आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा. डॉक्टर अभिषेक खराडे यांना आदर्श पत्रकार भूषण पुरस्कार जाहीर. सेलू येथील दैनिक सेवाशक्ती टाइम्स मराठीचे प्रतिनिधी डॉक्टर अभिषेक रमेशराव खराडे पाटील यांना एम के फाउंडेशन दिल्ली व दैनिक विशाल क्रांती यांच्या संयुक्त विद्यमाने देण्यात येणाऱ्या महाराष्ट्र राज्यस्तरीय आदर्श पत्रकार भूषण पुरस्कारसाठी निवड झाली असून डॉक्टर अभिषेक रमेशराव खराडे पाटील यांनी कोरोना काळात केलेले डॉक्टर पेशातील कार्य व सामाजिक सांस्कृतिक पत्रकारिता क्षेत्र याची दखल घेत त्यांना आदर्श पत्रकार भूषण पुरस्कार जाहीर झाला असून सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात येणार आहे. यामुळे डॉक्टर अभिषेक रमेश खराडे पाटील यांचे सर्व स्तरावर अभिनंदन होत आहे. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.